नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी आपणास कालभैरव जयंतीच्या दिवशी कशा प्रकारे करावी उपासना, कोणते उपाय करावे याबद्दल माहिती देणार आहे. तेव्हा आपण हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि दिलेले उपाय नक्की करून आपले अनुभव आम्हाला नक्की कळवा. मित्रांनो, चला तर मग जाणून घेऊया. कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळी ब्राह्ममुहूर्तात उठून अंघोळीच्या पाण्यात गंगाजल घालून स्नान करावे. कालभैरव यांना प्रसन्न करण्यासाठी उडीद डाळ किंवा त्यापासून बनवलेली मिठाई जसे इमरती, दूध मेव्यांचा नैवेद्य अर्पण करावा. हा नैवेद्य कालभैरव मंदिरात जाऊन अर्पण केल्यास विशेष फलदायी आहे. मित्रांनो, मनोकामना पूर्तीसाठी किंवा रखडलेली कामे मार्गी लागण्यासाठी कालभैरव यांना आपण जुईचे फूल किंवा निळ्या रंगाचे फूल कालभैरव जयंतीच्या दिवशी अर्पण करावे. हे फूल त्यांना अतिप्रिय आहे. मित्रांनो, ज्यांना अनाहत भीती वाटते, मानसिक तणाव सतत जाणवतो, अशा लोकांनी कालभैरव मंदिरात जाऊन कालभैरव जयंतीच्या दिवशी भैरवनाथांच्या पायाजवळ ठेवलेला एक नारळ आणून झोपतेवेळी तो आपल्या डोक्याजवळ ठेवावा. मित्रांनो, अरिष्टभंग होण्यासाठी कालभैरव जयंतीच्या दिवशी आपण कालभैरव यांची उपासना केल्यास यानंतरही येत्या रविवारी पासून कालभैरवाष्टक 11 वेळा म्हणावे, जेणेकरून जीवनातील अरिष्ट भंग होतील. मित्रांनो, विरोधकांवर विजय प्राप्त करण्यासाठी, शत्रू शांत होण्यासाठी कालभैरव उपासना कालभैरव जयंतीच्या दिवशी पासून सुरुवात करून पुढे चालू ठेवावी. त्यासाठी ओम कालभैरवाय नमः हा मंत्र 108 वेळा रोज संध्याकाळी जपावा. मित्रांनो, ज्यांना डिप्रेशन वाटते, ज्यांना आत्मविश्वास कमी आहे असे जाणवते, अशा लोकांनी kalbhairav stotra रविवारपासून रोज म्हणावे. हा उपाय आपण कालभैरव जयंतीच्या दिवसापासून सुरुवात करावा.
मित्रांनो, कर्जमुक्ती होण्यासाठी आपण कालभैरव जयंतीच्या दिवसापासून काळे तिळाचे लाडू गरीब लोकांना दान करावे. हा उपाय आपण सलग 21 दिवस करू शकता. मित्रांनो, भैरवजींचे वाहन श्वान म्हणजे कुत्रा आहे, म्हणून या दिवशी विशेष करून काळ्या कुत्र्याला गोड पदार्थ खाऊ घालावा. भैरवजींची कृपा त्यामुळे लाभते व शनिदेवांच्या साडेसातीतून मुक्तीही मिळते. मित्रांनो, कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवांना प्रसन्न करण्यासाठी कालभैरवाष्टक वाचन करावे, ज्यामुळे सर्व दुःखे दूर होतात. मित्रांनो, कालभैरव जयंतीच्या दिवशी भगवान कालभैरवांना 7 किंवा 11 लिंबूची माळ अर्पण करावी, जेणेकरून नजरबाधा दोष दूर होते, सततच्या त्रासातूनही मुक्ती मिळते. मित्रांनो, भैरवनाथांना कालभैरव जयंतीच्या दिवशी शेंदूर, तेल, नारळ व एक जिलेबी अर्पण करावी, जेणेकरून आपल्या घरात कधीही कोणत्याही गोष्टीची कमी भासणार नाही. आपल्या घरात सुखसमृद्धी नांदेल. मित्रांनो, भगवान भैरवांना कालभैरव जयंतीच्या दिवशी 125 ग्रॅम काळे उडीद, 125 ग्रॅम काळे तीळ, 11.25 रुपये घेऊन एक 1.25 मीटर काळ्या कपड्यात बांधून त्याची पोटली बनवावी व भगवान भैरवांना ते अर्पण करावे. मित्रांनो, यामुळे आयुष्यातील संघर्ष नक्की कमी होईल. मित्रांनो, ज्यांचे पती भाऊ दारूच्या अधीन आहेत, ज्यांना दारूचे व्यसन जडले आहे, अशा लोकांना या व्यसनातून मुक्ती मिळण्यासाठी कालभैरव जयंतीच्या दिवशी आपण मंदिरात जाऊन तशाच प्रकारची बाटली घेऊन मंदिरात अर्पण करावी व त्याचवेळी 5 लिंबू 5 गुरुवार पुढे सलग अर्पण करावे. मित्रांनो, अशा प्रकारे कालभैरव जयंतीच्या दिवशी आपण हे उपाय नक्की करून कालभैरव यांना प्रसन्न करू शकता व आपले अनुभव आम्हाला नक्की कळवा. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.